लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 11 मार्चच्या भागामध्ये आता इकडे अद्वैतला स्टोर रूममधून बाहेर येताना बघून सरोज चिडते आणि अद्वैत, तू इथून कसा काय बाहेर आलास, काय चाललंय हे सगळं? आता मात्र रोहिणी विचार करते, चला तमाशाची सुरुवात करायला पाहिजे. आणि ती म्हणते, राहुल चल, फुकटचा तमाशा आपल्याला बघायचा आहे ना. इकडे आता सरोजला प्रश्नच पडलेला असतो आणि ती म्हणते, बोल ना, तू काय करत होतास त्या रूममध्ये? यावरती मात्र आता अद्वैत म्हणतो, आई मला खरंच काही आठवतच नाहीये. यावरती रोहिणी म्हणते, अद्वैत सगळ्यांच्या समोर लग्न मान्य नाही मान्य नाही म्हणून कांगावा करून तू कलाच्या रूममध्ये रात्रभर होतास. यावरती आता अद्वैत म्हणतो, नाही आत्या, अगं असं काही नाहीये, मला खरंच काही घडलं त्यातलं आठवतच नाहीये काही. आबा म्हणतात, सरोज उगाच कांगावा करू नको, उगाच तमाशा करण्याची काहीच गरज नाहीये. रोहिणी म्हणते, तेच तर मी तेच तर सांगते की तो त्याच्या बायकोच्या रूममधून बाहेर आलाय, मग तुम्हाला एवढं चिंता करायचं काय कारण? अद्वैत म्हणतो, नाही आत्या, मी खरंच सांगतो, मी काही नव्हतं आतमध्ये रूममध्ये करायला गेलो. पण त्याच वेळेला अद्वैतला आठवतं की आपल्याला राहुलने दारू पाजल्यामुळे त्या नशेत आपण आत गेलो होतो का आणि त्या नशेमध्ये आपल्याकडून काही घडलंय का, असं म्हणत अद्वैत विचार करत असतो. आबा म्हणतात, सरोज उगाच या गोष्टीचं भांडवल करू नकोस. आणि हे सगळं चालू असताना तिकडे कला येते. कला आल्यावरती रोहिणी म्हणते, ही घे, कला आली. कला हे बघ, या अद्वैतला तर काही रात्रीचं आठवत नाहीये, पण तू मला सांग की नक्की काल रात्री काय झालं होतं आणि हा रात्रभर तुझ्याच खोलीत होता ना? यावरती कला होकारार्थी मान हलवते, पण पुढे काही बोलायला कला नकार देते. त्यावरती रोहिणी म्हणते, बोल ना, जे काही आहे ते सगळं खरं खरं सांग. कला विचार करते, आत्ता जर मी सगळ्यांना खरं सांगितलं की हा आगाऊ दारूच्या नशेमध्ये आला होता तर सगळ्यांना खूप वाईट वाटेल. म्हणून आता कला तिला सगळं माहिती असून सुद्धा अद्वैतबद्दल काहीही बोलायला ती नकार देते. आणि राहुल विचार करतो, माझा ब्रो तर खूप चांगला आहे, माझं नाव कधीच तो कुणासमोर घेणार नाही की मी याला दारू पाजली होती. म्हणून राहुल अगदी बिनधास्त असतो आणि कलासुद्धा बोलत नाही की हा दारू पिऊन आला होता. यावरती सरोज म्हणते, ही काय बोलणार, हिच्या तर हे आवडीचंच आहे, हिला हेच हवं होतं, हिला हेच हवं होतं की माझा मुलगा हिच्या रूममध्ये राहावा आणि याचसाठी तिने हे सगळं केलेलं आहे. आता हे बोलल्यावर ती कला थोडी ऐकून घेणार. कला म्हणते, सरोज मॅडम मला बोलायला तुम्ही भाग पाडताय, विसरलात का? तुमचा मुलगा स्वतःहूनच माझ्या रूममध्ये आला होता, कारण मी त्याला माझ्या रूममध्ये आणण्यासाठी बाहेर जाऊच शकत नव्हते, कारण तुम्ही दाराला बाहेरून कडी घातली होती. फायनली कलाने आपलं आता तोंड उघडलेलं असतं, सरोजचं सगळं कारस्थान सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. आता मात्र आबा, प्रदीप सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो की सरोजने कलाला रूममध्ये बंद केलं होतं.
तोपर्यंत इकडे आता दिनकर आणि संगीता बोलत असतात. कर्जाचा डोंगर असतो डोक्यावरती, तो कसा पार पडायचा, दोन्ही दुकानं कशी चालू करायची, या सगळ्याचा दिनकर आणि संगीता विचार करत असतानाच आता मात्र एक ऑर्डर घेतलेली बाई येते आणि ती म्हणते, तुमच्या कलाने ऑर्डर घेतली होती आमच्या लग्नाचं सगळं रुखवत आणि बाकी सगळं सामानाची, कुठे आहे कला? यावरती संगीता म्हणते, अहो तिचं पण लग्न झालं ना, आता लग्नानंतर ती कसं काय हे सगळं पूर्ण करून देऊ शकेल? यावरती ती बाई म्हणते, अच्छा, म्हणजे तिला माहिती होतं की तिचं लग्न आहे, तरी मग तिने आमची मग ऑर्डर घ्यायचीच का? तेव्हाच सांगायचं की मला जमणार नाही म्हणून. दिनकर म्हणतो, नाही नाही, तुम्ही उगाच संताप करून घेऊ नका, तिचं ना अचानक लग्न ठरलं आणि गडबडीतच लग्न झालं, त्या गडबडीत जरा ती विसरली असेल, पण तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही तुमची ऑर्डर पूर्ण करून देऊ. यावरती बाई म्हणते, ऑर्डर काय कोणी पूर्ण करून देईल, पण कलाच्या हातचा युनिकनेस आहे ना तो हवा होता, म्हणून आम्ही तिच्याकडे ऑर्डर दिली होती. यावरती दिनकर म्हणतो, हे बघा, मी तुमची हात जोडून माफी मागतो, आमच्याकडून उशीर झाला, पण तुमच्या सगळ्या ऑर्डर स्टेप बाय स्टेप तुम्हाला पोचवल्या जातील. पहिलं कलांनी जे जे देण्याचं कबूल केलं होतं ते पहिलं येईल आणि नंतर बाकीची सगळी ऑर्डर येईल. यावेळेला प्लीज ॲडजस्ट करून घ्या, पण तुम्हाला कलाचा युनिकनेस नक्की भेटेल, मी तसा प्रयत्न करेन. असं म्हणत दिनकर त्या बायकांचे आता मात्र हात जोडून माफी मागतो आणि थोडा वेळ पण मागतो. त्या बायका थोडीशी चिडचिड करत तिकडून निघून जातात. संगीता हादरते, काय करायचं हे सगळं, म्हणजे आता जगदंबा भांडार बंद पडलं तर, आणि कसं काय सगळं हँडल करायचं, हे कर्मा काय केलंय मी, घर पण गहाण टाकलंय. संगीताला आपण केलेल्या सगळ्या गोष्टींचा पश्चाताप व्हायला लागतो. तोपर्यंत इकडे आता प्रदीप म्हणत असतो, सरोज मला मान्य आहे की तुला ही मुलगी सून म्हणून मान्य नाहीये, पण तू असं काही करशील यावरती माझा विश्वास नव्हता ग. म्हणजे तिला रूममध्ये बंद करण्या इतपत तू खालच्या पातळीला उतरू शकतेस, खरंच सरोज हे मला काही पटलं नाही. असं म्हणत आबा आणि प्रदीप दोघंही सरोजला बोलत असतात. त्यावरती आबा म्हणतात, म्हणजे तू तुझ्या मुलाचं आणि सुनेचं नातं मान्य कर असं मी कधीही तुला हट्ट केला नव्हता, पण तू या पातळीला उतरशील सरोज, म्हणजे न आवडणाऱ्या सुनेला रूममध्ये बंद करून ठेवशील, सरोज हे आपले संस्कार नाही आहेत. यावरती कला म्हणते, माफ करा सरोज मॅडम, म्हणजे मी हे सगळ्यांच्या समोर बोलायला नको होतं, पण तुम्ही मला सगळ्यांच्या समोर बोलण्यासाठी प्रवृत्त केलं. यावरती सरोज म्हणते, बघितलं, म्हणजे सगळं करून तेच करून सगळ्यांची सहानुभूती मिळवण्यासाठी ही हे सगळं नाटक करते, म्हणजे आता केलंयस ना सगळं, मग गप्प बस की, सगळ्यांच्या समोर नाटक करायची काय गरज आहे. असं म्हणत सरोज उलटी आता इकडे कलावरती भडकते. कला म्हणते, उलट नाही, तुम्ही सगळ्यांच्या समोर माझ्यावरती उलटे आरोप केलेत, मला स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी हे करायलाच पाहिजे. यावरती सरोज म्हणते, हीच हिची पॉलिसी आहे, सगळ्यांची सहानुभूती गोळा करायची, तशीच माझ्या मुलाची पण सहानुभूती गोळा करून तिनेच त्याला असं काहीतरी फितवलं असेल. असं म्हणत सरोज आपला मुद्दा काही सोडायला तयारच नसते. यावरती रोहिणी म्हणते, कसं आहे ना, अगं ते नवरा बायको आहेत, अद्वैतला वाटलं असेल की तिला बायकोचा दर्जा द्यावा, मग काय फरक पडतोय. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही आत्या, तू काहीतरी चुकीचं बोलतेस, नाही ग, माझ्या मनात असं काही नाहीये, गोष्टी कशा घडल्या मला खरंच काही कळलं नाही, या गोष्टींच्यामध्ये मला खरंच काही समजलं नाही असं म्हणत मात्र आता अद्वैत काय बोलत असतो आणि सगळ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण मात्र आता कोणीच काही ऐकायला तयार नसतं. त्याच वेळेला आबा म्हणतात, बास झालं आता सरोज, म्हणजे ना आत्तापर्यंत तू या घराण्याची मोठी सून आहेस, या घराण्याची मोठी सून असून तू आज असं वागलीस. आत्तापर्यंत मला तुझा खूप खूप अभिमान होता, पण आत्ता नाही सरोज, आज माझ्या नजरेतून तू उतरलीस, अक्षरशः उतरलीस सरोज, आज तुझं वागणं मला खटकलंय असं म्हणत आबा आता खूप चिडलेले असतात आणि सरोज सगळी तू आपली इज्जत धुळीला मिळवलीस असं म्हणत आबा सरोजकडे रागाने पाहतात. प्रदीप म्हणतो, हो आबा तुम्ही बरोबर बोलताय, मला सुद्धा हे वागणं बिलकुल पटलेलं नाहीये असं म्हणत सगळेजण सरोजवरती तुटून पडतात. आबा म्हणतात, कला काय झालं होतं, बोल की तू, तू तोंडुगड. रजनी म्हणते, कला बोल की तू. यावरती रोहिणी म्हणते, हो कला, तुझी बाजू तुला मांडण्यासाठी हीच वेळ आहे, तुला आता सत्य सांगितलंच पाहिजे, बोल काय झालं होतं त्या रात्री, हीच तुला वेळ आहे तुझी बाजू मांडण्याची असं म्हणत आता मात्र इकडे रोहिणी कलाला बोल बोल असं खूप वेळा सांगत असते. आता मात्र कला काहीच बोलत नसते, कारण तिला उगाच अद्वैतची बदनामीच होऊ द्यायची नसते. त्याच वेळेला समोरून आवाज येतो सोहमचा, मी सांगतो काय घडलं ते. आता मात्र सोहम समोर येतो त्यावेळेला आता इकडे रोहिणीला खूप गंमत वाटते. तोपर्यंत इकडे आता दोघंजण दिनकर आणि संगीता खूप अस्वस्थ असतात, काय घडतंय हे सगळं त्यांना कळतच नसतं. म्हणजे आता या सगळ्यामध्ये कलाच्या हातच्या वस्तू आणायच्या कुठून ही चर्चा चालू असताना तिकडे आता काजू येते. काजू म्हणते, काही काळजी करू नका, मी असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काळजी करायचं काहीच कारण नाहीये, काजू आहे ना, मग कलाताईच्या हातच्या जशा तशा वस्तू त्यांना ऑर्डरमध्ये मिळतील, तुम्ही काळजी करू नका असं म्हणत काजू आता त्यांना धीर देते आणि काहीतरी जुगाड करून कलाच्या इथून मी वस्तू बनवून आणेन असं काहीतरी बोलते. मग इकडे आता मात्र नैना हे सगळं ऐकते आणि विचार करते, अच्छा म्हणजे ही माझ्या दुसऱ्या घरी चालले, तर याच गोष्टीचा मला सुद्धा फायदा घेतला पाहिजे, मी का मागे राहू असं म्हणत नैनाच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतो. त्यावरती अद्वैत म्हणतो, सोहम बरं झालं तू आलास, तू पाहिलंस का काय घडलं ते, सांग बरं तू काय घडलं ते. यावरती आता मात्र सोहम म्हणतो, हो, स्वतः अद्वैत दादाने कलाताईच्या रूमची कडी काढली आणि तो आतमध्ये गेला आणि त्याच वेळेला मी दादाला थांबवणार होतो, पण मी दादाला थांबवलं नाही कारण तो दारूच्या नशेत होता असं म्हणत एक नाही तर दोन गौप्यस्फोट करत इकडे आता रात्रीची गोष्ट सगळी सर सकट आता सोहमने सगळ्यांच्या समोर आणल्यावरती चांदेकर हादरतात. रजनी म्हणते, सोहम काय बोलतोयस तू? त्यावरती सरोज म्हणते, सोहम काय आहे सगळं? सोहम म्हणतो, हो मी जे पाहिलं ना तेच सत्य आहे आणि तेच मी सगळ्यांना सांगतो आहे. अद्वैत दादा दारू प्यायला होता आणि त्या नशेत तो रूममध्ये गेला, आतमध्ये गेला आणि आतून कडी लावून घेतली. सोहमने सगळा सत्य उलगडलेलं असतं. आता मात्र कला खरी आहे आणि अद्वैतकडूनच चूक झाले हे सगळ्यांच्या समोर येतो. सरोज तर मान खालीच घालते. सगळ्यांच्या समोर सरोजला अद्वैतमुळे मान खाली घालायला लागलेली असते आणि मग मात्र सरोजचा इगो खूप हर्ट होतो. सरोज त्याला सांगत असते, आज तुझ्यामुळे त्या मुलीसमोर मला मान खाली घालायला लागली. यावरती अद्वैत म्हणतो, नाही मी या सगळ्याचा बदला घेईन. पण इकडे मात्र गोष्ट वेगळीच घडते. आता मात्र कला येते आणि म्हणते, आबा तुम्ही मला म्हटला होतात की जागरण आणि गोंधळ झाल्यावरती तुम्ही मला एक दिवस माहेरी जाऊ द्याल, आबा मी जाऊ का? आबा म्हणतात, हो पण एकटी जाऊ नको, अद्वैतला घेऊन जा. अद्वैत म्हणतो, नाही नाही त्या खोट्यांच्या घरी मला जायचंच नाहीये. तर कला म्हणते, नको आबा मी याला घेऊन जाऊ शकत नाही, कारण तिथे गेल्यावरती माझ्या आईवडिलांचा अजून अपमान करण्यासाठी मला जायचं नाहीये. आता कला नाही म्हणते ना, मग अद्वैत म्हणतो, मी येणार, मी तुझ्यासोबत येणार. यावरती कला म्हणते, आगाऊ. तर अद्वैत म्हणतो, तू डबल आगाऊ. असं म्हणत दोघांची भांडणं चालू असतात. आता मात्र अद्वैत कलासोबत सासरी जायला स्वतःहून तयार झालेला असतो. सासरी गेलेल्या अद्वैतसोबत काय गमती जमती घडणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.